Good morning, my dear friends. तर आजचा आपला अतिशय एक महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे वाढती बेरोजगारी. आजकाल जे काही देशामध्ये बेरोजगार युवकांचे प्रमाण हे अतिशय प्रमाणात वाढत आहे. तर त्याच्यामुळे मुलांचे करिअर म्हणजे कसं बसेल आणि कसं म्हणजे पुढं वाटचाल करू शकेल तो, त्याच्यावरच एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कारण या भांडवलशाही व्यवस्थेमध्ये जे काही श्रीमंत लोक आहेत ते श्रीमंत होतात, मध्यमवर्ग हा मध्यमवर्ग राहतो आणि गरीब लोक हे गरीबच राहतात. तर त्याला एक कारणीभूत अशी एक व्यवस्था आहे की त्या म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता अशी जी काही लोकशाहीची तत्त्वे आहेत तर ती जनमानसामध्ये रुजली पाहिजेत. आणि वेगवेगळ्या स्कीम इम्प्लिमेंट करताना त्याच्या संपूर्ण ते जे ग्रासरूटला ते एखादी प्रत्येक योजना ती म्हणजे राबवली गेली पाहिजे. म्हणजे लोक जे काही मध्यमवर्ग म्हणजे गरीब लोक असतील तर त्यांना त्या योजनेचा फायदा भेटत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी लोक आज म्हणजे घरावाचून बेघर आहेत. म्हणजे घर असूनसुद्धा त्यांना म्हणजे पक्के घर नाही आहे, परत रस्ते नाही आहेत, विजेची सोय नाही, परत नाले तुंबलेले असतात, अशा वेगवेगळ्या समस्या आहेत. तर या सर्व समस्या जर म्हणजे वेगवेगळ्या जिथल्या तिथं आटोक्यात जर झाल्या तर ते एक विकसित राष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचं ठरू शकतं. कारण काही ठिकाणी काय होतं की ठराविक भागाचाच विकास केला जातो आणि ठराविक भाग हे दुर्लक्षित केले जातात, जिथे काही योजना पोचतच नाहीत. त्याच्यामुळे बेरोजगारी हा वाढतच चाललेली आहे. आणि बेरोजगारीचे असे दुष्परिणाम आहेत की असे मुलांचे म्हणजे 30-30 35 वर्ष एज होऊनसुद्धा जॉब भेटत नाही, तर ते विवाहाच्या समस्या अशा आहेत, परत सेटल होण्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे अशा बऱ्याच समस्या असतात परत. मग त्याच्यामुळे ते एक अतिशय महत्त्वाचं आहे की या युवकाने, तरुण युवकाने आजकाल जास्त नोकऱ्याकडे म्हणजे स्वयंकेंद्रित जो काही स्वतः असं काही करण्याचं ध्येय ठरवावं की जेणेकरून तो करू शकतो, सक्सेस होऊ शकतो. की नुसतं असं म्हणजे एकाच गोष्टीवरती अवलंबून राहिलं तर अशा बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागतो. त्याच्यामध्ये तरुण युवकांना माझं एवढं सांगणं आहे की स्वयंकेंद्रित राहा, आपण स्वतः करू शकतो त्या गोष्टीमध्येच तुम्ही इंटरेस्ट म्हणजे आपलं करिअर घडवा. उगीच कुठल्याही म्हणजे जिथे काही भेटत नाही अशा ठिकाणी ट्राय करून स्वतःचे आयुष्य म्हणजे असं अधांतरी किंवा प्रॉब्लेममध्ये टाकू नका. एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.